कुंद कहा पयवृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे. भूषण भानु कृसनु कहा हुमान प्रताप महितल पागे. कुंद कहा पयवृंद कहा अरु चंद कहा सरजा जस आगे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की यशच्या बाबाशी गप्पा या ऑडिओ पॉडकास्टमध्ये हे कोणतं नवीन संगीत वाजतंय? सांगतो. आज आपण कविभूषणांच्या शिवछत्रपतींवर लिहिलेल्या कवनांचं रसग्रहण करण्याचा दुसरा भाग चालू करणार आहोत. तर आता हे संगीत ऐका.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण एक अशा कवनाचं रसग्रहण करणार आहे ज्याचं संगीत पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी दिलेलं आहे आणि गायला आहे भारतरत्न लताबाई मंगेशकर यांनी. जर तुम्हाला अल्बमचं नाव शोधायचं असेल किंवा म्हणजे ते यूट्यूबवर ऐकायचं असेल तर त्या अल्बमचं नाव आहे शिवकल्याण राजा. माझ्यासोबत माझा बाबा सुद्धा आहे. बाबा सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार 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 सगळ्यांना माझा नमस्कार. मला या भागाचा भाग बनायला मिळालं त्याबद्दल फार फार आभार. चला सुरू करूयात.
आता मी पहिल्यांदा कवन म्हणून दाखवतो, तू मला त्याचा अर्थ सांग.
ओके, चालणार आहे म्हणा.
कुंद कहा पय वृंद कहा अरुचंद कहा सरजा जिस आगे, भूषण भानु कृसानु कहा मान प्रताप महीतल पागे, राम कहा ध्वज राम कहा बल राम कहा रण में अनुरागे, बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे.
हम्म मस्त कवन. पाठ आहे का तुझं?
हम्म
येस. आता अर्थ बघायचा प्रत्येक गोष्टीचा. चालेल. कविभूषण यांच्या जवळजवळ पाचशे सहाशे कवनं आहेत. आपण दुसऱ्या भागात आहोत. दुस पहिल्या भागात आपण कुठलं घेतलं होतं कवन आठवतंय का?
दिली आहे दोनदा बाई.
नाही, ऊंचे घोर मंदर्फे घेतलं होतं. हां, आता आपण कुंद कहा हे अतिशय सुंदर लताबाईंचं गाणं तुम्ही ऐकलं तर तुझ्या श्रोत्यांना ते प्रचंड आवडेल, पण त्याचा अर्थ माहिती असेल तर जास्त आवडेल. ठीक आहे, आपण अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. शिवछत्रपती किती भन्नाट व्यक्तिमत्व होतं हे सांगताना, त्यांचं कौतुक करताना कविभूषण काय म्हणतायत? कुंद कहा पय वृंद कहा अरुचंद कहा सरजा जस आगे. ह्याच्यामध्ये शुभ्र गोष्टी, पांढऱ्या स्वच्छ गोष्टी कशाचं दाखवतात, वर्णन करतात? स्वच्छतेचं, प्रकाशाचं, अशा गोष्टींचं वर्णन करतात. या गोष्टी कोणकोणत्या गोष्टींचं वर्णन केलंय? कुंद. कुंद म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुंदाची कळी येते, पांढरी स्वच्छ कळी असते ती कुंद.
हम्म
कुंद कहा पयवृंद, पयवृंद म्हणजे दूध, डेअरी प्रोडक्ट जे पांढरं असतं. पयवृंद कहा अरु, आणि अरु म्हणजे आणि, चंद कहा, चंद म्हणजे चंद्र कहा, चंद्र कुठं. ह्या सगळ्यांची शुभ्रता काहीच नाही. कशाच्या पुढे? सर्जा जस आगे. इथं जस म्हणजे अवधी भाषेत यश म्हणायचं तर यच ज होतं. जस आगे सर्जा, सर्जा म्हणजे शिवराय, जस आगे शिवरायांच्या यशाच्या शुभ्रतेपुढे कुंदकळीची शुभ्रता काय, दुधाची शुभ्रता काय, किंवा चंद्राची शुभ्रता काय, काहीच नाही. एवढं लख स्वच्छ असं शिवरायांचं यश आहे.
वा, भारीच. आता दुसरी ओळ.
हा, दुसरी ओळ तर अजून भन्नाट आहे. भूषण भानु कृसानु कहाब खुमान प्रताप मही तलपागे. आता भानू आणि हे सगळं काय सांगायचा प्रयत्न करतायत, सूर्य सूर्य म्हण किंवा अग्नी म्हण, ह्यांचं तेजपुंज असतात ना. सु सगळ्यात तेजपुंज काय, सूर्य आणि अग्नी हे सगळ्यात तेजपुंज आहेत.
हम्म
तर यांच्या तेजापुढे सुद्धा, ह्यांचं तेज सुद्धा फिकं आहे. कोणापुढे? खुमान. खुमान म्हणजे कोण? लेजंड. कोण लेजंड आहे अर्थात?
शिवाजी महाराज.
बरोबर, शिवछत्रपती लेजंड आहेत. या खुमानाच्या पृथ्वीवर पसरलेल्या प्रतापांच्या तेजापुढे सूर्य आणि अग्नीचं पण तेज फिकं आहे. भूषण भानु, भूषण म्हणजे भूषण म्हणतो, भूषण भानु कृसानु कहाब खुमान प्रताप मही तलपागे. कळला का अर्थ?
हो.
हा, तिसरी ओळ काय? आता भन्नाट भन्नाट लोकांशी शिवरायांचं तुलना करतोय कोण? कविभूषण. काय म्हणतात? राम कहा द्विज राम कहा बलराम कहा रणमे अनुरागे. पहिल्या ओळीत यश किती शुभ्र लख आहे ते सांगितलं. दुसऱ्या ओळीत काय सांगितलंय? प्रतापाचं तेज किती भन्नाट आहे हे सांगितलं. आता कोणत्या महापुरुषांच्या रणावरील धैर्यापुढे, शौर्यापुढे शिवछत्रपती उजवे आहेत ते सांगायचा प्रयत्न केला. काय म्हटलंय? राम कहा, प्रभू श्रीराम कुठे? एका रावणाला संपवणारे श्रीराम कुठे? शिवरायांनी तर किती रावण संपवले, बरोबर. राम कहा द्विज राम, द्विज म्हणजे द्विज म्हणजे ब्राह्मण, राम म्हणजे प्रभू श्रीराम, म्हणजे ब्राह्मणांमधला राम कोण? परशुराम, जो मूळचा जन्माने ब्राह्मण होते आणि क्षत्रिय बनले पुढे, म्हणजे रामासारखे बनले, तो परशुराम झाले ते. सो परशुराम म्हणजे द्विजराम. कहा बलराम म्हणजे तो श्रीकृष्णाचा भाऊ बलराम, तो पण ताकदीसाठी ओळखला जायचा. यांच्या सगळ्यांचं शौर्य सुद्धा रणा रणमे अनुराग आहे, रणामधल्या अनुराग जो दाखवला जातो त्याच्या पुढे हे सगळे फिके आहेत.
वाव.
हम्म पुढे काय म्हटलंय? बाज कहा बाज कहा मृगराज कहा अतिसाहस में शिवराज के आगे. ठीक आहे. बाज म्हणजे कुठला? तो बहिरी ससाणा, जो इतर पक्षी संपवतो, तो खूप खतरनाक, धैर्य त्याच्यात खूप असतं, म्हणजे गरज पडली तर खूप डेंजर डेंजर ठिकाणी जाऊ शकतो, असा तो ससाणा बाज कहा. मृगराज, मृगराज म्हणजे कोण?
मृगराज म्हणजे सिंह.
कशावरून?
म्हणजे ते मृग म्हणजे जंगल आणि राज म्हणजे राजा.
नाही, चांगला हवेत गोळीबार मारलास.
मग
पण मृग म्हणजे मृगया, मृगया म्हणजे शिकार, शिकार करणारा, शिकाऱ्यांचा राजा इज मृगराज.
अच्छा.
म्हणजे म्हणजे सिंह, सिंह जंगलाचा राजा. तो जंगलाचा राजा आणि ससाणा बाज ह्याच्यामध्ये ह्यांच्यात सुद्धा जे साहस असतं त्या साहसात काहीच नाहीये शिवरायांपुढं. शेवटच्या ओळ बघा, बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे. म्हणणार म्हणजे पहिल्या ओळीत कशाचं वर्णन केलंय?
हम्म. पण अति साहस का म्हणलं इथे?
अतिसाहस म्हणजे अतिशौर्य दाखवायचं. दोन अडीच लाखाच्या गराड्यात घुसून अंधारात त्या शाहिस्तेखानाला गाठून त्याच्यावर हल्ला करायचा. सापडले असते तर काय झालं असतं? रिस्कचा विचार करून सुद्धा त्या रिस्क छातीवर घ्यायचं धैर्य दाखवलं महाराजांनी, म्हणजे साहस दाखवलं, राईट? सो अतिसाहस. मला पहिल्यांदा सांग, पहिल्या ओळीत काय कळलं? कुंद कहा पयवृंद कहा अरुचंद कहा सरजाजस आगे. यात शिवरायांच्या कोणत्या गणाचं गुणाचं वर्णन दाखवलंय?
अ, यशाचं.
यश. यश किती शुभ्र आहे त्याचं वर्णन आहे.
हम्म.
दुसऱ्या ओळी काय? भूषण भानु कृसानु कहाब खुमान प्रताप मही तलपागे. ह्यात काय सांगायचं सांगायचा प्रयत्न केलाय?
की ते अ, तेज किती
प्रतापाचं तेज, त्यांचं प्रताप त्यांचा किती तेजपुंज होता, सूर्य आणि अग्नीपेक्षा तेजपुंज. पुढची ओळ काय? राम कहा द्विज राम कहा बल राम कहा रणमे अनुरागे.
त्यांचं शौर्य दाखव,
शौर्य रणांगणावर शिवरायांनी दाखवलेल्या धैर्याचं त्यांनी इथं वर्णन केलंय. आणि शेवटची ओळ काय? बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज. इथं कशाचं वर्णन दाखवलंय?
धैर्याचं.
धैर्याचं. आधी रणमे अनुरागेमध्ये धैर्याचं, साहसाचं, बरोबर.
हा म्हणजे अतिसाहस.
सो हे अवध भाषेतलं आहे. आपलं काय झालंय, काही अनेक वर्ष आपण संस्कृतोद्भव गोष्टी सोडून बदलत बदलत आपली भाषा फारसी शब्दांनी भरत गेली आणि आपले ओरिजिनल शब्द आपल्याला लक्षात नाही आहेत. पण या कवनांच्या मदतीने आपल्याला अनेक ओरिजिनल शब्द लक्षात यायला लागलेत, बरोबर
हो. आता ते मराठीत कळेल असं काही सोपं नाहीये.
आहे ना? ह्याचा खूप सुंदर अनुवाद मंदारमाला या वृत्तामध्ये केलेला आहे. याच कवनाचा आपण प्रयत्न करू की मंदारमालेतलं हे कवन कसं असू शकेल. ठीक आहे, ह्याचा खूप सुंदर अनुवाद आहे, मी म्हणून दाखवतो. तर त्याचे शब्द असे असतील, ह्याचं जसंच्या तसं भाषांतर विचारतोच पण भाषांतर मराठीमध्ये. ठीक आहे, तर शब्द असे आहेत. कोठे पयोवृंद तो कुंद कोठे, कुठे चंद्र सर्जा यशाच्या पुढे, वानू कसा भानू किंवा कृशानू प्रतापा सवे हेच कोडे पडे, श्रीराम कोठे बळीराम कोठे महाबाहू युद्धानुरागांतरी, काकोल कोठे कुठे केसरीही कसे तुल्य तत्साहसाला तरी.
हे पण फार सोपं नव्हतं, भारी होतं पण सोपं नव्हतं.
अरे तेच तर आहे ना, कोठे पयोवृंद, पयोवृंद कुठे, कुठे चंद्र, कुठे कुंद, सर्जा यशाच्या पुढे, शिवरायांच्या यशाच्या पुढे.
हम्म.
पुढे काय, वानू कसा भानू किंवा कृशानू, म्हणजे तेच, म्हणजे पृथ्वीवरती शिवछत्रपतींच्या प्रतापाच्या कीर्तीपुढे किंवा तेजापुढे सूर्याचं तेज आणि अग्नीचं तेज पण काहीच नाही. श्रीराम कोठे, बळीराम कोठे, महाबाहू, महाबाहू पण तोच कोण, जो अर्जुनाला, महाबाहू अर्जुनाला संपवणारे परशुराम, ते कुठं, ते काहीच नाहीत कोणापुढे. युद्धानुराग रागांतरी, युद्धामधल्या अनुरागाच्या वरती बाकी कोणीच उभा राहू शकत नाही शिवरायांपुढे. काकोल कोठे, कुठे केसरी ही, केसरी म्हणजे कोण?
केसरी म्हणजे
केसरी काय माहिती तुला केसरी शब्दाचं?
केसरी म्हणजे ते ऑरेंज.
ऑरेंज, तो तो पण एक शब्द आहे, पण म्हणजे आपला ध्वजाचा रंग ऍक्च्युली भगवा हा नंतरचा शब्द आहे, ओरिजिनल रंग केसरी, पण इथं केसरी म्हणजे सिंह.
कसं?
केसरी शब्द हा सिंहाचा समानार्थी शब्द आहे. कुठे केसरी ही कसे तुल्य तत्साह, तुझ्या साहसाच्या पुढे ही लोक तुल्य नाही, यांची तुलनाच होऊ शकत नाही, असं आहे. ठीक आहे, आवडलाय कवन?
हो.
कुंद कहा पयवृंद कहा तुझ्या श्रोत्यांना सांग, सगळ्यांना ऐकायला लताबाईंच्या आवाजातलं.
मित्रांनो, आता तुम्हाला अर्थ सगळं कळायला आहे, तर तुम्ही, माझी इच्छा आहे की तुम्ही लताबाईंचं गाणं ते युट्यूबवर जाऊन ऐका.
आता आपण दोघं एकत्र म्हणूयात कुंद कहा शेवट म्हणून.
हो,
ठीक आहे. One two three start. कुंद कहा पयवृंद कहा अरुचंद कहा सरजाजस आगे, भूषण भानु कृसानु कहाब खुमान प्रताप महीतल पागे, राम कहा द्विज राम कहा बलराम कहा रण में अनुरागे, बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे.
कुंद कहा पयवृंद कहा अरुचंद कहा सरजाजस आगे, क्षणभानु कृसानु कहा कुमान प्रताप महीतल पाग, कहा द्विज राम कहा राम कहा अने अनुरागे, बाज कहा मृगराज कहा अतिसाहस में शिवराज के आगे. जय शिवराय.
Jeszcze baba shi gappa gappa. Jeszcze baba shi gappa gappa.